नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 27 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका आवक आली आहे 145 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 5100 रुपये जाते. लाल हरभरा. पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे 45 क्विंटल, किमान दर 7200 रुपये, कमाल दर 8400 रुपये, सर्वसाधारण दर 7800 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा आवक आली आहे 2200 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये. तसेच पुढील बाजार समिती बीड आवक आली आहे 46 क्विंटल, किमान दर 5100 रुपये, कमाल दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 5224 रुपये.